अभिनंदन तुमचं काय प्रतिक्रिया मनामध्ये आहे प्रतिक्रिया मनामध्ये प्रश्न येत नाही की मला भारतीय जनता पक्षाने रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून लोकसभेसाठी उमेदवारी दिली आहे त्याबद्दल मी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी सन्माननीय अमित अमितजी शाह आणि भार भारतीय जनता पक्षाचे राष्ट्राध्यक्ष नड्डा सन्मान्य नड्डाजी आणि देवेंद्र फडणवीस यांचा अतिशय रूढी आहे की त्यांच्यामुळे मला लोकसभा लढण्याची संधी मिळते आहे आणि आज मी फॉर्म भरणा भरायला निघालो आहे गोव्याचे मुख्यमंत्री अशा प्रसंगी उपस्थित राहिलेले आहेत त्यांचे आभार मानतो आणि कुठे जाण्यापूर्वी पत्रकार तर समोरच असतात त्यांच्या शुभेच्छा घेऊन मी फॉर्म भरायला निघालो आहे धन्यवाद सर साधारणतः किती अपेक्षित आहे लीड तुम्हाला या मतदारसंघात नाही तुमचं सहकार्य मिळालं तर अडीच तीन लाखावर जिंकेल पत्रकारांचं सहकार्य लाभलं जोरदार शक्ती प्रदर्शन असणार नारायण राणे आणि पर समीकरण आहे त्यामुळे सांगायला काय पाहिजे लोकांचा प्रतिसाद आहे दोन्ही जिल्ह्यात ते लोक प्रेम करतायत आणि त्याच्यामुळे शक्ती प्रदर्शन मुद्दा म्हणून कोणासाठी दाखवायसाठी नाही या दोन्ही जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाची ताकद आहे आणि त्याशिवाय सन्मान्य एकनाथजी शिंदे सन्मानी अजित पवार यांची ताकद मिळालेली आहे तो तो आ, काल भेट पा, एक वेगळा पाडला गेला आणि नाही आहे वेगळं काही नाही आहे उदय सामंत आमचे मित्र आहेत अनेक वर्ष राजकारणात आमच्या सोबत आहेत त्यांचे वडील त्र्याऐंशी वर्षाचे आहेत ते मला भेटायला येत होते मी बोललो मी तुमच्या घरी येतो कारण ऑन द वे आहे मी रत्नानिगा तो पाली करून जाईन आणि म्हणून भेटायला गेलो हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळेल हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळेल ड्रामा नाही ड्रामा नाही निवडणूक आहे लोकशाहीतली हा ड्रामा नाही आहे की कार्यकर्ते आता किती जोमाना म्हणजे कारण की नेत्यांमधलं काय तुमची गाठी भिटी झाल्या कार्यकर्ते एकत्र बसणं उठणं वावर दुपारी तीन वाजता गाठी भिटी घट्ट करणार तीन वाजता